ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे चौऱ्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताईंचं निवेदन असं: चाळीतील दोन खोल्यात मी राहू लागले. त्याला तीन चार महिने झाले असावेत. अचानक एक दिवस एक विलक्षण घटना घडली. नेहमीप्रमाणे लेखन आवरून मी साडेदहाच्या सुमारास अंथरुणावर पडले. लगेच झोप लागली नाही. काही वेळानंतर खोलीतील वातावरणात काहीतरी फरक जाणवू लागला. खोलीत अंधार होता. मी एकटीच होते. जे जाणवत होतं ते सुखावह नव्हतं. दृश्य नव्हतं, पण काहीतरी होतं हे खरं. मला थोडी भीती वाटली. मी डोळे मिटून मनातच रामनामाचा जप करू लागले. प्रत्येक मिनिट मला तासासारखं वाटू लागलं. कोण आलंय का? का आलंय? मला प्रत्यक्ष त्रास देत नव्हते, पण नकोसं वाटत होतं. काही काळ तसाच गेला आणि वातावरण पुन्हा बदललं. पहिल्यासारखं झालं. काहीतरी अदृश्य शक्ती तिथं आली आणि गेली. उरलेली रात्र मी जरा अस्वस्थ मनस्थितीतच काढली. दुपारी नेहमीप्रमाणे भोजनासाठी स्वामींकडे गेले तेव्हा स्वामींना मी रात्रीची घटना सांगितली. स्वामींचा चेहरा एकदम गंभीर झाला. ते म्हणाले, आजपासून तुम्ही तिथं राहायचं नाही. सामान सर्व तिथंच असू द्या. दिवसा वाटेल तर तिथं काम करा, पण रात्री झोपायला इथं या. सुशीलाताईंकडे म्हणजे स्वामींच्या भगिनी त्यांच्याकडे या, मी त्यांना सांगून ठेवतो. त्याप्रमाणे ठरलं. पण हे काय घडलं याविषयी मी स्वामींना विचारलं तेव्हा त्यांनी जे सांगितलं त्याचा थोडक्यात अर्थ असा होता की त्या खोल्या मध्ये बरेच दिवस बंद होत्या, तिथं कोणी राहत नव्हतं. आता तुम्ही राहायला आलात, एवढे दिवस काही जाणवलं नाही, आज एकदम काही जाणवलं. एखादा अतृप्त आत्मा ज्यानं पहिला देह टाकलेला असतो आणि त्याला दुसरा देह अजून मिळालेला नसतो, त्या शोधात तो भटकत असतो. असा एखादा आपल्या वाटेनं जात असता तिथं काही काळ आला असेल, ते तुम्हाला जाणवलं. अशा काही योनी आहेत. काही असो, तुम्ही आता तिथे राहू नका.
त्याप्रमाणे मी केलं. सुषमाताईंचं निवेदन असं, कुंडलिनी शक्ती आत जागृत आहे, ती दिवसभर देहात विशेषतः मस्तकात सारखी खेळत राहते. त्याला काय करावं ते समजत नाही, त्यामुळे झोप शांत लागत नाही. आता जोपर्यंत मी प्रकृतीनं ठीक आहे तोपर्यंत मी सारखी कामात राहते म्हणून ठीक आहे, पण जर उद्या आजारी झाले तर या शक्तीचं काय करायचं? शिवाय ही अशीच राहिली तर पुढील जन्मी हाच त्रास, तो कसा बंद करायचा? रात्री झोपताना टेप ऐकत पडते, मग झोप लागते. स्वामी म्हणतात, काहींना असा त्रास होतो, त्यासाठी नाम घ्यायचं, परमेश्वराची करुणा भाकायची. काहींना चोवीस तास हा त्रास होतो, हे मनाचं नाही, खरोखरीच होतो. त्याला सबंध दिवस हरिस्मरण हाच उपाय. शांतपणे नाम घेत राहणं, नामाखेरीज याला उपाय नाही. माझ्यावर खरोखरीच परमेश्वर कृपा आहे म्हणून मी शांत पडून राहू शकतो, पारमार्थिक गोष्टी आठवत राहतो. स्वामी आणखी पुढे म्हणतात, मगाशी इथं कुणीतरी म्हणालं ध्यानाला बसायला वेळ मिळत नाही. बाकीच्या गोष्टी कशा नेमक्या वेळेत होतात, जेवण खाण नोकरी, मग ध्यान का होत नाही? दिवसातून कुठेतरी एक तास वेळ साधनेसाठी काढला पाहिजे. स्वामी आणखी पुढे म्हणतात, कोणताही गुरुसंप्रदाय म्हटला की त्या संप्रदायाचे काही नियम असतात. प्रत्येक संप्रदायाचे असे नियम असतात. काही संप्रदायात तिन्ही त्रिकाळ स्नानसंध्या असते. स्वामी स्वरूपानंदांचे हे नियम नव्हते. संप्रदायाचे जे धर्म असतात ते पाळणं हेच वर्णाश्रम धर्म पाळणं होय. आपल्या नाथ संप्रदायात स्नानसंध्येचे नियम नाहीत. सद्गुरूंनी दिलेला मंत्र शिष्य जपत असला, ध्यान करत असला तर दुसरे काहीही वर्णाश्रम धर्म नाहीत. आपल्या गुरुसंप्रदायाचे नियम आपण पाळत असलो की वेगळी वर्णाश्रम धर्माची जी कर्म ती करायलाच पाहिजेत असं नाही. समजा तुम्ही गार्हस्थ धर्माला न शोभणारं काम करत असलात तरी जर गुरुसंप्रदाय धर्म बरोबर पाळत असाल तर त्यात काही चूक नाही. समजा एखादा साधनेसाठी अरण्यात गेला म्हणून त्यांनी गार्हस्थ पाळलं नाही तर त्यात काही चूक नाही. तुकोबांनी पहा ना, तसा नीट संसार केला नाही. प्रथम ते आपला गुरुसंप्रदाय धर्म पाळत गेले.
तसं करणं हेच महत्त्वाचं. बहुतेक संतांनी असंच केलं. स्वामी स्वरूपानंदांना कुठला आश्रमच नव्हता. त्यांच्या गळ्यात जानवंही नव्हतं. एका व्यक्तीनं त्यांच्याबरोबर भोजनाला बसताना त्यांनी जानवं घालावं असा आग्रह धरला, तेव्हा स्वामीजींनी त्यांच्या समाधानासाठी जानवं मंत्रून गळ्यात घातलं आणि मग भोजन केलं. जानवं हे ज्ञानाचं प्रतीक. स्वरूपानंदांसारखे जे परमहंस त्यांना जानवं घालण्याचा प्रश्न येतच नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.